ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर महापालिका निवडणूक, शिवसेना ठाकरे गटाचा विकासाभिमुख वचननामा जाहीर. कोल्हापूर महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गटाने आज वचननामा जाहीर केला. शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देणाऱ्या या वचननाम्यात मूलभूत सुविधा, सुशासन आणि नागरिक केंद्रित धोरणांना प्राधान्य देण्यात आलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. आजचा आमचा वचननामा जाहीर करताना काल आई अंबाबाईच्या आशीर्वादानं काँग्रेस पक्षाचा वचननामा भवानी मंडप अंबाबाई मंदिराच्या परिसरामध्ये करण्यात आला. त्याचबरोबर आज काँग्रेसचे आमदार जयंत आसगावकर, सचिन चव्हाण, जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, सुनील मोदी, विशाल देवकुळे, प्रतिज्ञा उत्तुरे, मंजित माने, माझ्या पक्षाचे सर्व या ठिकाणी असणारे उमेदवार आणि प्रतिनिधी आणि मित्र, या निवडणुकीच्या समोर जात असताना कोल्हापूरच्या मूलभूत प्रश्नामध्ये सर्वात प्रथम जर आम्ही जर कोल्हापुरामध्ये जर आजची पहिली मोठी जे गेली जवळजवळ 2 ते 3 वर्ष कोल्हापुरामध्ये जनतेमध्ये जो असंतोष आहे ते खड्डेमुक्त कोल्हापूर ही आमची प्राथमिकता यामध्ये असणार आहे. आता मोदींनी ज्याप्रमाणे उल्लेख केला पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून दोन महत्वाचे मुद्दे आहेत, एक रंकाळा प्रदूषण आणि पंचगंगा प्रदूषण. या कोल्हापूर शहराला जवळजवळ गेली 20 वर्ष या प्रदूषणानं घेरलेला आहे. यामध्ये अनेक प्रकल्प उभा केले गेले. मग त्यामध्ये पहिला प्रकल्प असेल तो जयंती नाल्यांच्या नंतर जो STP प्रकल्प केंद्र सरकारने गेला 72 कोटीचा. त्यानंतर रंकाळ्याच्या पासून येणाऱ्या 5 MLD पाण्यासाठी केलेला प्रकल्प, एवढं करूनही पंचगंगा प्रदूषणमुक्त होत नाही. आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनात रस्त्याच्या बरोबर धुळीचा सुद्धा प्रश्न फार मोठा आहे. या प्रश्नाच्या बरोबरच कालच्या जाहीरनाम्याने आजच्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये ठोस मुद्दे जर आमच्याकडे जर बघितले, आपण जर याकडे जर